नमस्कार मैत्रिणींनो, उद्या महाशिवरात्री. महाशिवरात्रीला शंकराला बेलपत्र कसे अर्पण करावे, जलाभिषेक करण्याची योग्य पद्धत कोणती, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. महाशिवरात्री हिंदू संस्कृती आणि परंपरामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. शंकर महायोगी अतुल पराक्रमी असूनही त्यागी विरागी असा आहे. बुधवार 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आहे. संपूर्ण देशात महाशिवरात्री मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. लाखो भाविक शिवमंदिरात जाऊन विशेष पूजन, जलाभिषेक, रुद्राभिषेक करतात. शंकराचे नामस्मरण, उपासना, मंत्राचा जप केला जातो. शिवपूजनात जलाभिषेक, रुद्राभिषेक करण्यासह बेलपत्र अर्पण करणे शुभ मानले जाते. परंतु यासाठी काही योग्य पद्धती सांगितलेल्या आहेत. याबाबत आज आपण माहिती जाणून घेऊया. महाशिवरात्रीला आवर्जून व्रताचरण करून विशेष शिवपूजन केले जाते. महादेव भक्तांच्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण करतात अशी अनेकांची श्रद्धा आहे. महाशिवरात्रीला शिवपूजन केल्याने चौपट अधिक फल मिळते असे म्हणतात. महादेवाची पूजा करताना शिवलिंगावर अभिषेक केला जातो. शिवपिंडीवर कोणत्याही दिवशी अभिषेक करता येतो, मात्र महाशिवरात्रीला त्याचे महत्त्व कैक पटीने वाढते. महाशिवरात्रीला केलेला अभिषेक <clears throat> खूप फलदायी मानला जातो. अनेक जण रुद्राभिषेकही करतात. महादेवावर अभिषेक करताना गंगाजल, दूध, जल, पंचामृत आदीचा वापर केला जातो. महाशिवरात्री शिवपूजनात बेलपत्र कसे व्हावे? बेलपत्राशिवाय भगवान शिवाची पूजा अपूर्ण मानली जाते. अभिषेक केल्यानंतर शंकराला बेलपत्र अर्पण करावे. बेलपत्रासोबत भांगाचे पान, धोत्र्याचे पान, फळ या व्यतिरिक्त घोगलाचे फूल वाहण्याची विदर्भात परंपरा आहे. दक्षिण भारतात महाशिवरात्रीला शंकराला निळी कमळे वाहण्याची प्रथा आहे. त्याचप्रमाणे अशोकाची पाने, आवळीची पाने, कण्हेरीची पाने, कदंबाची पाने, ब्राह्मीची पाने, आघाड्याची पाने शिवशंकराला शिवपूजनावेळी वाहली जातात असे सांगतात. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेल अर्पण करताना त्या बेलाला 3 पाने असल्याची खात्री करून ते शिवलिंगावर अर्पण करावे. बेलपत्र हे 3 पेक्षा कमी किंवा 3 पेक्षा जास्त असू नये. बेलपत्र अर्पण करताना ते फाटलेले तसेच खराब झालेले असू नये. 3 पाने पूर्ण अभंग असावेत असे सांगितले जाते.
महाशिवरात्रीला जलाभिषेक करणे. शिवलिंगाला अभिषेक करताना पाण्याचा प्रवाह मंद गतीने असावा. अभिषेक अतिवेगाने करू नये. तसेच जलार्पण करताना पाण्याची धार छोटी असावी. लक्षात ठेवा, अभिषेक पूर्वेकडे तोंड करून करावा. जलाभिषेक करताना तो बसून करावा. मंदिरात अभिषेक करताना उभे राहिल्यास थोडे वाकून जलार्पण करावे. शिवपिंडावर अभिषेक करताना अभिषेक पात्राचा वापर केल्यास उत्तम. महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण कुटुंबासह रुद्राभिषेक केल्यामुळे जीवनामध्ये अपार यश मिळते. तसेच सुख समृद्धी नांदते आणि दुःखापासून मुक्ती होऊन सगळी संकटे दूर होतात अशी मान्यता आहे. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी जलाभिषेक करणे अतिशय शुभ पुण्यदायक मानले जाते. शिवलिंगामध्ये वेगळ्या प्रकारची ऊर्जा असते, ज्याचा मनावर सकारात्मक परिणाम होऊन आपले मन शांत होते. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहत नाही. तर महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक अवश्य करावा. घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते. त्याचप्रमाणे समस्या संकटे दूर होण्यास मदत होऊ शकते. तसेच कुंडलीतील ग्रहदोष दूर होण्यास मदत होऊ शकते. ग्रहाचा प्रतिकूल प्रभाव कमी केला जाऊ शकतो असे म्हटले जाते. योग्य पद्धतीने प्रदक्षिणा घालावी. कोणत्याही शिवमंदिरात गेल्यावर अर्धीच प्रदक्षिणा घालावी असे सांगितले जाते. शिवलिंगाला जोडून जी मर्यादा आखली गेली दिली आहे तिला शिव निर्माल्य असे म्हणतात. ते ओलांडून जाऊ नये असे सांगितले जाते. शिवमंदिरात गेल्यावर एका बाजूने प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात करावी. जिथे शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य येते तेथून माघारी फिरावे आणि पुन्हा देवासमोर यावे. यानंतर दुसऱ्या बाजूने प्रदक्षिणा सुरुवात करावी. पुन्हा शिवतीर्थ किंवा शिव निर्माल्य येते तेथपर्यंत जावे आणि परत मागे फिरून देवासमोर यावे. अशा पद्धतीने एक प्रदक्षिणा पूर्ण होते. अनेकदा एका बाजूने गेल्यावर शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य येते तेथे वाट बंद केलेली असते. तेथून परत फिरल्यानंतर देवासमोर येऊन नमस्कार करून अनेक जण प्रदक्षिणेतून बाहेर पडतात. दुसऱ्या बाजूने पुन्हा शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य असते तेथे जात नाहीत. मात्र असे केल्यास प्रदक्षिणा अपूर्ण राहते, ती पूर्ण मानली जात नाही. त्यामुळे योग्य पद्धतीने प्रदक्षिणा घालावी असे सांगितले जाते. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला तो अवश्य सांगा. तसेच कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.